भुजंगराव नमस्कार.
नमस्कार.
भुजंगराव, तुम्ही मला शब्द दिलता जिल्हा परिषद तिकीट मला देतो म्हणून. ऐन टायमिंगला ती पूनम मॅडम म्हणून अध्यक्ष कुठून आलो? मी तुमचा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे.
चेअरमन, जिल्हा परिषदमध्ये सहा गावं येते ती. सहा गावाचा खर्च तुम्हाला माहित आहे का? अहो, जवळजवळ तीस चाळीस लाखाच्या पुढं खर्च येतोय. पेललं का तुमच्यानं ती?
भुजंगराव, आम्ही इतके वर्ष तुमच्या पाठीमागं राहिलो तेव्हा आम्ही कधी पैशाचा विचार केला नाही आणि आताच कुठनं पैशाचा एवढा विचार तुमच्या मनात यायला लागला?
अहो चेअरमन, तुम्ही आमच्या काळजातली माणसं आहे. एखाद्याचं घर बुडवणं मला जमत नाही. तुम्ही शांत राहावा, बरोबर समोरच्या पार्टीचा कार्यक्रम लावतो.
म्हणजे ह्यात पण तुमचा अजून एक डाव शिल्लकच आहे का? ह्या दोघाला बी नाही का तिकीट?
कसं आहे चेअरमन, ही पिढा अजून कशी काय आली?
भुजंगराव, आमदार आलेत खाली, बोलू का त्यांना?
बोलवा. ही पिढा कशी काय आली अजून?
आता आमदार तुमच्याकडे आले तर म्हणल्यावर काय तर अजून नवीन डाव आहेच.
चेअरमन, राजकारण म्हणलं की पावला पावलाला डाव टाकावं लागते तर, आणि डाव टाकल्याशिवाय राजकारण नाही.
तुम्ही सगळ्यावर डाव टाका पण निष्ठावंत कार्यकर्त्यावर डाव टाकू नका. निष्ठावंत कार्यकर्त्यावर डाव टाकला का त्याची काय अवस्था होती हे आमच्या आमच्या जीवाला माहिती.
चेअरमन, हे भुजंगराव कोणाबरोबर बी गद्दारी करल, पण निष्ठावंत कार्यकर्ता कधीही गद्दारी करणार नाही. नमस्कार आमदार साहेब.
भुजंगराव, मी तुम्हाला मोबाईलवर मेसेज दिलाय, तुम्ही तो बघितलाच नाही, त्यामुळं मला रात्रभर झोप नाही, म्हणून मला इथे यावं लागलं.
चेअरमन, तुम्ही आणि बजरंग खाली जावा, थोडं आमदार साहेबांसंग चर्चा करू.
भुजंगराव, अहो मी राजकारण कसं करायचं? तुम्हीच टाकलेलं डाव सोडवायसाठी मला फिरून तुमच्याजवळच यावं लागते.
नाही नाही आमदार साहेब, तुम्ही असं बोलू नका. तुम्ही आमचं आधारस्तंभ आहे. अहो एवढं जर डाव माझ्याकडे असतं तर मी आमदार खासदार झालो असतो की.
मला तर भविष्यातला आमदार आमदार नव खासदार तुमच्यात दिसा लागलाय.
तुम्हाला एक सांगू का आमदार साहेब, ह्या जिल्हा परिषदमध्ये मला कसलाच रस नाही.
तुम्ही दोन दोन माणसं भेटायला आणलेली ती काय उगच आणली का? आणि त्यांना उत्तर काय देणार?
त्यांना उत्तर द्यायचं तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, त्यांचं सगळं माझं मी बघतो. तुम्ही काय करा, आपल्या गावातला उमेदवारच देऊ नका, दुसऱ्या गावातला कोणता बी द्या.
तुम्ही जिल्हा परिषद सदस्य व्हा. अहो अध्यक्ष करायची तयारी लागली माझ्याकडे.
आमदार साहेब, मी तुम्हाला आधी पण सांगितलंय आणि आता पण तेच सांगतोय, मला फक्त ह्या नागाच्या वाडीचा सरपंच म्हणूनच पद भोगायचं आहे, ते पण मरेपर्यंत. मला विधानसभा नको, ना लोकसभा नको, ना राष्ट्रपती पद नको.
भुजंगराव, सगळ्या गावातले लोक माझ्याकडे येते, ते काय काय पद पाहिजे ते सगळे मागते ते, आणि तुमचा हट्टीपणा मात्र सोडाय तयार नाही.
चालतंय आमदार साहेब, आमचा विषय हितच सोडा आणि चला.
हो पूनम मॅडम, एवढी मोठी जत्रा घेऊन कुठं चाललाय?
चला, तिथं गेल्यावर सांगते, चला.
अगे उठता का नाही? तुम्हाला इथं झोपा काढायला आणलं नाही. तुम्हाला इथं मला झेडपी सदस्य करायचं आहे का नाही, का झोपायला आलाय?
आईला संपली मी लगेच.
दोन तास झालं पेताय तुम्ही, आत्ताशी संपली या. नुसतं थेंब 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 पेताय. उतरा खाली, चला हळू या. पड चल हळू चला.
ऐ पूनम मॅडम, अहो आम्हाला आणलंय तर आणलंय, हे पेताड्याला कशाला आणलंय?
ए मधू, त्या भुजंगरावला भेटायचंय, चला.
मॅडम कधी सकाळी निघलूया, दिवस मावळाय चाललाया, आमचं हि लय मारतेल बर का.
मॅडम आता मला डबल हजेरी द्यायला लागल बरं का.
हो मॅडम, तुमच्या एका बातमीसाठी माझा दिवस गेलाय, जाऊ द्या मला राव.
बर बर, चला चला.
हो दामू अण्णा, ती दारू नव्हती, त्याच्यात मी पाणी ओतून तुम्हाला दिली होती. लय ऍक्टिंग करू नका, नॉर्मल करा.
हा, पाणी दिलत काय मला?
हो पाणी दिलत. चला.
तरी काय मला चढ नाही.
होय चला आता.
हा.
भुजंगराव, पुन्हा आली तुम्हाला भेटायला, ही सगळे कार्यकर्ते घेऊन.
हाय का आता मला वाटत नव्हतं आता तुम्ही एवढ्या बी अडचणीत याचाल म्हणून. तुम्हाला बी लय हाव सुटली वाटतं जिल्हा परिषद सदस्य व्हायची.
हो पूनम मॅडम, भुजंगराव तुम्हाला येड्यात काढत्यात. तिकीट काय वड्यात असतं वय?
पूनम मॅडम, मला तर वाटलं भुजंगराव इथं तिकिटासोबत पैसे बी द्याल, पण इथं काहीच दिसेना.
होय उपसरपंच, ह्यांना काय याड बी लागले काय? निवडणूक आला सारखं पैसा पैसा पैसाच आहे.
अहो चेअरमन, तुम्हाला माहित नाही, अहो, राजकारणात सगळा पैशाचाच बाजार आहे. तुम्हाला खरं वाटत नसेल भुजंगरावला विचारा.
ओ डेपुटी, तुम्ही त्या आबापासून आता आलाय. आपला पैशावर खेळ नसतो, डायरेक्ट ह्याच्यावर खेळ असतो.
अहो भुजंगराव, चार दिवस आबाकडे गेलतो, ते सगळं विसरून गेलतो. आता आता इथे येऊन पण तेच.
भुजंगराव, पूनम मॅडमची जाऊ द्या कार्यकर्ते सगळं, तिला थांबवू, खांडोळ्या करून टाकू माशाला.
अरे बजरंग, तू जरा सबुरी नाही घे. मॅडम, तुमचे कार्यकर्ते माघारी पाठवा आणि तुम्ही एक दोन मिनिटं थांबा.
बर, तुम्ही सगळेजण जावा, मी येते मागणं. जावा.
थांबा थांबा.
पूनम मॅडम, ह्या सगळ्यांना जाऊ द्या, मी थांबतो तुमच्यापाशी. जर ह्यांनी तुमच्या केसाला जरी धक्का लावला का नाही, ह्या चौघांना पाण्यात बुडवू बुडवू मारतो.
असू द्या बाळा, तुझ्या हिमतीला मी दाद देते. तुझा जा बाळा, जा, ह्यांच्या बरंच जा. जाओ सर्वजण.
बर बर, चला रे.
चेअरमन, डेप्युटी, बजरंग, तुम्ही जावा, माझं पर्सनल काम आहे मॅडमकडे.
भुजंगराव, तुम्ही मला शब्द दिलता की झेडपीचं तिकीट मलाच देणार, मग अशी गद्दारी का करायला लागलाय तुम्ही?
मॅडम, राजकारणात गद्दारी नसते, ती चाली असते त्या, ती समजण्याची क्षमता तुमच्यात नाही.
मग तुम्ही इतक्या दिवस मला कुली का दाखवली? त्याचा हिशेब मला पाहिजे.
तुम्हाला वाटत नाही का चार दिवस आगाव जागाव ही एवढी मोठी सुंदर दुनिया बघावी? तुम्हाला मीच या गावात आणून मलाच वरचढ व्हायला लागलाय काय? ज्याला भुजंगराव दिसतो तो दुसऱ्या दिवशी या दुनियेत नसतो.
म्हणजे मी आता असं समजू का की तिकीट मला मिळणार नाही?
तुम्ही जर नागाच्या वाडीत नीट राहिला तर तुमचं झेडपीचं तिकीट रद्द होईल. जर तुम्ही येडचाळ करायला लागला वरचं तिकीट फिक्स होईल. राजकारणात स्वप्नच दाखवले जातात जे कधीच पूर्ण होत नसतात. त्यामुळं नीट राहायचं, तेवढंच जास्त दिवस राहतात.
ठीक आहे, येते मी, निघते.
या गावात आता अशाच कटपुतळ्या आणायच्या आणि साऱ्या गावात नाचवायच्या, आणि एक दिवस आला की त्यांना असं उचलायचं आणि पाण्यात टाकून बुडवून मारायच्या.
ए कविता, ए मधू, इकडं कुठं फिरताय राणा रानाने?
अहो अण्णा, कवितानं नेलत तिच्या शेतात कंस बघाय गेलती व.
होय.
अहो अण्णा, कंस लय आले ते, तर कुलीन कुत्रीच खायला आली ती म्हणून हिला नेलत संग.
वा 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 कविता, चांगल्या धडधाकट मुलीला नेली की कणसाची राखण करायला.
अण्णा, तुम्ही माझ्या बॉडीकडे जाऊ नका. अशी फुक मारली ना तर दोन तीन कुत्री अशी सहज उडून जातेली.
गंमत बघा की हिच्या माग लाग हीच कुत्र्यांच्या माग लागली.
जावा जावा पोरीनो, आता अंधार पडलाय, नाहीतर अजून सात आठ कुत्री माग लागतेली. जावा लवकर.
भुजंगराव, एवढ्या तातडीनं बंगल्यावर बोलवलं, काय काम काढलं तुम्ही माझ्याकडं?
अहो इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही आमदारकडे गेलता वाटतं, काय चर्चा झाली त्यांच्या बरोबर?
एवढं काय विशेष नव्हतं, पण रात्रीचं लय विशेष झालतं.
हे बघा, रात्रीचं रात्रीच विसरायचं आणि आता मी जी काय सांगतोय ना ते नीट लक्षात ठेवायचं.
भुजंगराव, नागाच्या वाडीतनं मला लय फोन आलेत आणि रात्री जो धिंगाणा घातलाय ना तुमच्या पोरांनी, ते न सांगण्याजोगं आहे.
साहेब, अहो इलेक्शन म्हणल्यावर थोडंफार दंगामस्ती होणारच की, आपण त्याच्यावर थोडं दुर्लक्ष करायचं.
भुजंगराव, वॉर्निंग द्यायला आलोय, परत तुमच्या पोरांनी धिंगाणा घातलेला ते मला चालणार नाही.
साहेब, माझ्यासमोर अजून कोणी हात उचलला नाही आणि ज्यानं ज्यानं उचललाय ना पुढं सही करायला सुद्धा हात राहिला नाही.
भुजंगराव, घरी बोलवून दम देताय काय मला? माझा पण रुबाब तुम्हाला माहीत नाही.
साहेब, यमाचं बोलवणं आणि भुजंगाचं आमंत्रण सारखंच असतंय, लक्षात ठेवा.
भुजंगराव, आता झेडपी आणि पंचायत समिती निवडणूक चालू आहे, जरा तुमच्या पोरांना आवरा, नाहीतर मला मुसक्या घालावं लागतील.
अहो शांत व्हा साहेब, तुम्ही जे आता मुसकीचं नाव घेतलं का त्या मुसक्याचं सूतच आपल्या कारखान्यात तयार होतंय. आणि राहिलं मुसक्या आवळायच्या, कोणाच्या मुसक्या कुठं आवळायच्या हे भुजंगाला चांगलं माहीत आहे.
महत्त्वाचं काय असेल तर बोला, नाहीतर मी निघतो, मला कामे खूप आहेत.
काय नाही साहेब, निवडणुकीत थोडंफार इकडे इकडे काहीतरी होईल, त्याच्याकडे थोडं दुर्लक्ष करा, बाकीचं माझा मी सांभाळतो व्यवस्थित.
ठीक आहे, समजलं मला तुमचे काय असेल ते नियमानं करा.
आमदारचं ऐकून जर तुम्ही इथं आलात चाल तर ही तुमची पहिली आणि शेवटची चूक आहे. निघा.
आयला ह्या वर्षी आंब्याला लयच मोहर लागलाय.
ओ पाटील, कशाला बोलावलंय?
अहो डेप्युटी सरपंच, आबासाहेबांना सोडून परत तुम्ही भुजंगरावकडे गेला होय?
ओ काय पण बोलू नका, मी आबासाहेबाचाच माणूस आहे.
वा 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 वा, काय खरं बोलताय राव, पटतंय का हे तुम्हाला? अहो आबा म्हणजे आपल्या गावचं देव माणूस आहे आणि तुम्ही सरळ सरळ त्या भुजंगरावच्या पार्टीत चाललाय.
अहो पाटील, मी आबासाहेबाला सोडून गेलोच नाही, उगाच गैरसमज कशाला करून घेताय?
अहो डेप्युटी सरपंच, चेहरा बोहळा. बर जाऊ द्या, एक काम करा, त्या भुजंगाच्या नादी नका लागू तुम्ही. अहो त्या अख्ख्या गावाला डसला या आणि तुम्ही आता त्याच्या इळाक्यात चाललाय काय?
मला एक गोष्ट कळत नाही पाटील, तुम्हाला कळलं कसं?
कळलं कसं? तुम्ही ज्या गाडीत बसला होता का, त्या गाडीच्या पाठीमागे जी डमडम होतं का ती मी चालवत होतो. तुमचं लक्ष नव्हतं माझ्याकड, पण माझं लक्ष आहे ना, बारीक लक्ष होतं तुमच्याकड.
बर, आम्ही त्या पूनम मॅडमला वड्यात नेलती तिकीट कापायसाठी, त्या गोळक्यात तुम्ही होता काय मग?
कसं आहे माहितीये का, आम्ही आबासाहेबांची निष्ठावंत माणसं आहे. निष्ठेला धक्का तर अस्तित्वाला धक्का, आणि आम्ही अस्तित्व कधी नष्ट होऊ देणार नाही.
अहो आबासाहेबाला एवढं काय कळू देऊ नका, इथून पुढे मी भुजंगाच्या नाद सुद्धा करणार नाही, तेवढं प्लीज आबासाहेबाच्या कानावर तेवढं घालू नका.
बर ठीक आहे, तुम्ही जर आता इथून पुढं देव माणसाची जर का साथ सोडली तर तुम्ही राक्षस झाला म्हणून समजा.
बर बर, एवढंच सांगायचं होतं का तुम्हाला?
हा, एवढं सांगायचं होतं. चला नमस्कार.
बर बर, येतो.